हा बघ माकड तोंड आला पाहिजे.
आणि याच्या छोटासा खेकडा ओरिजिनल कुठे गेला
भेटलाय छोटासा एक. पडला बिचारा, मारलास.
दाखव जरा. हा बघ, थांब थांब थांब.
हा बरोबर.
नमस्कार मित्रांनो, तर कोथळीगडच्या पायथ्याशी आलो आहे आणि इथे छोटी टपरी आहे, चाय बी पिऊन झालो इकडे आणि आता चाललो आहे इथून पुढे. डांबरी रोड आहे पण थोडा कच्चा कच्चा अवस्थेत आहे. आणि हा आपला नवीन मित्र झाला आहे इकडचं स्थायिक सौरभ.
सातारचा आहे मी.
अच्छा, सातारचा आहे का?
कोथळीगड हा किल्ला मुंबईपासून 97 किलोमीटर आणि पुण्यापासून 124 किलोमीटर अंतरावर आहे. गडाच्या पायथ्याशी असलेल्या पेठ गावापर्यंत जाण्यासाठी अर्धा ते पाऊण तास पायपीट करून घाट रस्ता पार करावा लागतो. वाटेतच आपल्याला सुंदर धबधबेसुद्धा पाहायला मिळतात.
20 मिनटं चालल्यावर आपल्याला वाटेत छोटंसं मंदिर लागतं, वाघजाईचं मंदिर. एक चित्र टाईप काढलं आणि ऑलमोस्ट पाऊण तास चालून मागे एक छोटं दुकान लागलं आहे. सगळे जमलेत आपले मित्र. काय कसं वाटतं, एक्सपिरियन्स कसा आहे?
हा बघ माकड तोंड आला.
आणि याच्या इकडे मागे ना आपल्याला जो समोर दिसतो तो कोथळीगड आहे, तिकडेच जायचं आहे. हा रस्ता बहुतेक गावापर्यंत गेला आहे, हो ना रे?
ती पण होणार आहे का तयार?
खेकडा भेटलाय छोटासा एक.
छोटासा खेकडा ओरिजिनल कुठे गेला?
पडला बिचारा, मारलास. साईडला सोड ना, मरल नाही तर.
आणि आपल्या मित्राला लागले तहान, माहिती नाही पुढे गाव आहे.
चांगला पण.
हे निसर्गाची नॅचरल पाणी आहे,
आणि हे
असे नंबर लावलेले आहेत.
बिसलरीपेक्षा पण शुद्ध.
मित्रांनो, कोथळीगड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. मुंबई पुणे रेल्वे मार्गावर नेरळच्या पूर्वेला आणि कर्जत स्टेशनापासून 22 किलोमीटरवर हा एक सुळक्यावर किल्ला आहे. हा किल्ला ज्या डोंगर रांगेवर आहे तो कर्जतच्या मूळ डोंगर रांगेपासून तुटून वेगळा पडलेला आहे. कोथळीगडाची उंची 472 मीटर म्हणजेच 1550 फूट इतकी आहे. पेठ गावाजवळ असल्यामुळे या गडाला पेठचा किल्ला असेही ओळखले जाते.
तर पाऊस आला आहे आणि बहुतेक कोथळीगडाच्या पायथ्याशीच एक गाव आहे, तिथे आलो आहे.
खूप जास्त.
आणि मागे थांब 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 बाळा थांब, मी बोलतोय ना.
आम्हाला आमची थार इथे लावायला.
इकडे मागे ना छोटं हॉटेल आहे, तिथे तुम्ही नाश्ता वगैरे जेवणाची सोय आहे. जर तुमच्याकडे ॲडव्हेंचर कार असेल, बाईक वगैरे असेल
काय इकडून जायचं का?
तर इकडे गाडी पण आणू शकता, रोड आहे.
अरे खरं सांग.
मित्रांनो किल्ल्यावर पूर्ण धुकं आलेत पावसा कारणाने आणि पुढचं गाव पण आता दिसत होतं ते पण दिसेना असं झालंय. हे जे इथे जेवणा खाण्याची सोय आहे ना, भैरवनाथ भोजनालय, त्याच्या लेफ्ट साईडनी आपल्याला रस्ता गेलाय, म्हणजे इकडून खालून आलात ना लेफ्ट साईडने आपल्याला सरळ वरती जायचं. हा रोड बहुतेक गावाकडे गेला इकडे. तर नवीन असाल तर एकदा विचारा इथे.
आज कुठे इकडे पण गेले असं ना?
आपण जात होतो रस्त्यातून, इकडे थोडं लावणी दिसली म्हणून लावणी चालू आहे. कुठली भात लावणी चालू ना रे?
हा बघ, एवढ्या पावसामध्ये सुद्धा.
तर मित्रांनो इथे जे कोथळी गडाच्या पायथ्याशी जे लोक राहतात ना, पायथ्याशी म्हणजे ऑलमोस्ट गडावरच, गडाच्या थोडंसं खाली. तर इकडे भात लावणी चालू आहे, तिथे जरा जाऊया बघूया
व्हिडिओमध्ये बोल आता आपण.
थोड्याशा तिथले पण क्षण आपण कॅमेऱ्यात कैद करूया.
अनमोल क्षण, अनमोल अनमोल.
आणि आपल्या सर्जा राजाची जोडी. तर मित्रांनो आपण आलो इकडे, जरा भात लावणी चालू आहे ना. तर हा आपला मित्र आहे सौरभ.
तर आता आपण अनुभव घेणार आहे की भात कशा प्रकारे लावतात, कसे करतात.
आणि
त्यासाठी आपण आता इथे शिकायला निघालो आहे भाताची लागण कशी करायची. तर या भात लावायची.
चला. आणि हे बघा चिखलात.
हे व्हिडिओ बंद केलं. हे बघा, हे भाताची पेरणी आहे आणि हे उपटून लावले जाते. तर आता आपण पुढे जाऊन त्यांच्याकडे शिकणार आहे.
काय बोलता मामा? चला या भात लावूया.
बैलाच्या ऐवजी यांना तो
दादा नाव काय तुझं? हे प्रकाश दादा लावणी करतायत. जरा आपल्या व्हिडिओमध्ये दाखव ना एकदा कसं भात लावायचा.
हे असं थांबायचं, नंतर मग सोडून दाखवतो.
चालेल चालेल.
आणि अशा प्रकारे आता मी सुद्धा भात लावायला शिकत आहे. असं असं झालं.
चला दाखवा.
नंतर असं घ्यायचं,
तू आता ना.
असं असं
अरे असं असं हा बघ अंगठ्यानी, असं अंगठ्यानी थोडस घे आणि अंगठ्यानी दे.
फिरवायचं, फिरवायचा हात फिरवायचा.
असं
दाखव जरा. हा बघ, थांब थांब थांब, जरा दाखव मला.
हा शिकला शिकला.
पकड नाही, एवढं घ्यायचं असं आणि अंगठ्यानी अंगठ्यानी असं दाबायचं. चला जाऊया का?
ए, आता झाल्याशिवाय जायचं नाही बोल.
आणि तिकडे आपले सर्जा राजाची जोडी आहे. चल जाऊया का?
संपल्याशिवाय नाही जाणार.
आता संपल्याशिवाय जायचं नाही बोलतात. आणि आपला सौरभ भावानीला मनावर घेतलंय. हे आपले इथे गावकरी आहेत.
हा, पेठगावचे तुकाराम मामा शेतकरी आहेत ते.
हा, तर आता ते खत घेतील आणि शेतात मारतील. हे आपल्याला खताची गोणी आहे का? मग खत आधी मारतात की लावणी झाल्याच्या नंतर?
नाही, आधी चिखलावरती मारतात, नंतर पण मारतात.
अच्छा, चिखल्यावरती मारतात. साखर वाटते हो,
हा, साखर आहे ते. हा, युरिया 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 युरिया.
साखरेसारखं. इरिया काय बिरिया इरिया.
खत आहे, खत आहे.
हा तेच खत आहे ते माहिती रे. आणि तुला लावणी करायची का? हो मांडवकर साहेब. आता याची नांगरणी झाली, इकडे चिखल झाला पूर्ण. इथे लागेल आता भात आणि आता तिकडचं चालू आहे हो ना. आणि हे असं थोडंसं घ्यायचं, असं पकडायचं अंगठ्यानी. जरा जवळ या, जवळ या, आम्हाला
हा ठीक आहे, ठीक आहे, फुल घेतोय चल.
असं थोडंसं घ्यायचं आणि असं कुंबायचं.
तुला पण मुठा आणायला लावू का मग?
मांडवकर दादा तुम्ही लावता का?
हा दे ना एक.
नाही ना, वरती नका फक्त जाऊ वडपाची.
चला येऊ का दादा?
एक नंबर मित्रांनो.
चला येतो. मित्रांनो, तर थोडीशी लावणीची बोलतात ना मजा घेऊन आपल्या सौरभ भावानी पण एन्जॉय केलाय. आणि इथेच थोडंसं काकी भेटलेल्या इथल्याच स्थायिक, त्या बोलतात की इथे गावावर म्हणजे काय बोलतात त्याला,
लहान मुलांना
अच्छा लहान मुलांसाठी पाचवीपर्यंत फक्त शाळा आहे. बाकी जे काय आहे पाचवीच्या नंतर ते गडाच्या खाली जावं लागतं. म्हणजेच
हॉस्टेलला राहतात,
पाचवीनंतर हॉस्टेलला राहतात.
पाचवी नंतर खाली हॉस्टेलला ठेवतात. आणि आपण सिटीमध्ये राहून पण आपल्या खूप अडचणी वगैरे आपण आहे असं बोलतो. आता हे इथे राहतात, इथे कोणतेही दळणवळणाचे साधनं नाहीत, तरी सुद्धा हे लोक खूप कष्ट करून इथे राहतात.
इकडे असे दोन रस्ते लागतात, तर आपल्याला इकडून सरळ जायचं आहे.
गडावर नसतोय.
हे बघा, इथे भटकंती ॲडव्हेंचर्स म्हणून स्वागत असं बॅनर लावलं आहे. तर आपल्याला इकडून येतो आपण, असं इकडून राईट मारायचं आणि सरळ वरती गड आहे. पूर्ण धुक्यांमध्ये गायब झालेला. आणि जस्ट स्टार्ट करताच आपल्याला हनुमानाचं मंदिर इथे पाहायला भेटतंय. चालू आहे बहुतेक, दरवाजा बंद आहे इकडून या साईडने. तर मित्रांनो, आता आपलं खरं ॲडव्हेंचर टाईप सुरू झालं आहे. तर इथनं जंगल पॅच सुरू झाला आपला.
तर आता
लिंबू पाण्यासाठी मित्रांनी आवाज दिला, मला वाटलं काय वेगळं. तर हा आपला समीर पुढे आपल्याला रस्ता दाखवण्यासाठी कष्ट करतोय. आपण जरा लिंबू पाणी पिऊया तिकडे आणि आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. जर तुम्ही काही प्लास्टिक आणताय तर इकडे असे कचरा कुंडी आहे, तरी पण हे बघा, हे जे लोक आहेत ना बाजूला कचरा कुंडी फुल झाली आहे. चला जाऊया आपण. तर ते लिंबू पाणी पितोय. कसं आहे दादा लिंबू पाणी? 20 रुपये. चला 7 जणांसाठी
हो जाय.
लिंबू पाणी हो. काय बोलता मामा, कसा एक्सपिरियन्स आहे?
चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आहे.
नाही, आता सगळेच खूप थकलेले आहेत, दमलेले आहेत आणि एनर्जी येण्यासाठी जर आता आमच्या भावाला वाटलं जरा आपण लिंबू पाणी पिऊयात. भाव खूपच थकलेला आहे, त्याच्या चेहऱ्यावर दिसत आहे.
भाव आपला सदम्यामध्ये गेलाय. <laughs>
आता जस्ट सुरुवात झाली ना, म्हणून जरा ताकद पाहिजे.
आता खरं ट्रॅकिंग
जस्ट सुरुवात म्हणजे आपल्याला फक्त जंगल पॅचची सुरुवात झाली आहे. हे बघा, ही अशी काय सुरुवात आहे. आणि इकडे पाटी आहे, ती पण पावसामुळे जरा गंजे लागलाय. आणि इथे वाचू शकता तुम्ही, जर मद्यपान, वन्यजीव हत्या आणि वृक्षतोड केली तर कलम 26 ते 33 नुसार तुमच्यावर केस होऊ शकते. तर कृपया करून इकडे घाणपण करू नका आणि
थोडा चालत चालून आता थकवा जाणवायला लागला.
निसर्गाचं थोडा निगा राखा.
आनंद घ्यायचा आहे आम्हाला.
मित्रांनो, जे काही सुख आहे ना ते या सह्याद्रीमध्येच आहे. ते दिसत असेल तुम्हाला पूर्ण ग्रीन ग्रीन.